उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उचलली जीभ लावली टाळूला, उथळ पाण्याला खळखळाट पाळ, या पद्धतीच्या म्हणी अगदी तंतोतंत आजच्या साऱ्याच प्रकारच्या मीडियाला हुबेहूब जशाच्या तशा लागू पडतात. या मीडियाच्या उथळ आणि सनसनाटी बातम्या काही क्षण कदाचित मनोरंजन करून जातात, पण त्याचे दूरगामी परिणाम स्वतः मीडियालाच भोगावे लागतात, भोगावे लागणार आहेत. कारण सनसनाटी पैदा करण्याच्या नादात, निर्माण करण्याच्या नादात ही मीडिया वाटेल त्या बातम्या छापून किंवा बोलून मोकळी होते. विशेषतः ज्यांच्यावर मीडिया सनसनाटी निर्माण करते, ज्यांच्यावर बातम्या देऊन बोलून मोकळ्या मोकळी होते, त्यांना क्षणभर त्याचा नक्कीच त्रास होतो, पण दूरगामी परिणाम स्वतः मीडियावर होतात. लोकांचा मीडियावर विश्वास पूर्णतः उडालेला आहे. त्यांना बातम्या वाचणं किंवा बातम्या बघणं त्यावर विश्वास उरलेला नाही. केवळ टाइमपास आणि मनोरंजनाचा भाग या नात्यानं ते मीडियाकडे बघतात. अगदी अलीकडे पंधरा दिवसापूर्वी आपल्या राज्यातल्या या उथळ मीडियानं एक अशी सनसनाटी बातमी दिली की राज्याचे उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत हे आपल्या बहुसंख्य आमदारांसहित, खासदारांसहित, कार्यकर्त्यांसहित, पदाधिकाऱ्यांसहित एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडत आहेत. एक वेगळा गट स्थापन करून ते भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणार आहेत. मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. तुम्हाला मी नेमकं सांगतो की अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हापासून त्यांच्या त्या एकंदर राजकीय घडामोडीत आणि त्यानंतरही सत्ता आल्यानंतर जे अतिशय जवळचे त्यांचे सवंगडी होते किंवा आहेत, त्यातले एक उदय सामंत. उदय किंवा किरण या दोन्ही आमदार आणि नामदार भावांवर एकनाथ शिंदे यांचा प्रचंड विश्वास आहे. अनेक खाजगी गोष्टींची त्या तिघांमध्ये देवाणघेवाण होते. वेळोवेळी एकनाथ शिंदे हे उदय आणि किरण यांच्यावर जबाबदारी टाकून मोकळे झाले आहेत. किंबहुना एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत आणि किरण सामंत हे एकमेकांचे जिवलग मित्र आहेत, त्यांच्यात घट्ट मैत्री आहे. पण या पद्धतीच्या बातम्यांना कदाचित बेस असू शकतो. उगाचच मीडिया काहीतरी वादंग किंवा सनसनाटी निर्माण करणार नाही, हे या पद्धतीचं त्या एकनाथ एकनाथ शिंदे यांना त्या पद्धतीनं वाटून गेलं असावं आणि त्यातून ते त्या दिवसात अस्वस्थ होते. अगदी काही दिवसांपूर्वी ही सनसनाटी मीडियानं सांगितली होती, निर्माण केली होती आणि त्यातून नक्कीच एकनाथ शिंदे काही काळ अस्वस्थ होते. पण लगेचच स्वतः उदय सामंत यांनी पुढाकार घेऊन समोर येऊन असे काहीही घडणार नाही किंवा या पद्धतीनं मी वागणार नाही, शपथेवर तसा खुलासा केला, तेव्हा कुठे वातावरण बऱ्यापैकी निवळलं. पण हीच ती मीडिया या दिवसामध्ये कशी तोंडावर पडली आहे ते मला इथे सांगायचं आहे. मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुम्हाला नेमकी वस्तुस्थिती सांगणार आहे. रुसलेल्या, नाराज असलेल्या विशेषतः फडणवीस आणि भारतीय जनता पक्षावर बऱ्यापैकी अस्वस्थ असलेल्या एकनाथ शिंदे यांना धडा शिकवण्यासाठी फडणवीस त्या उदय सामंत यांना हाताशी घेत वेगळा निर्णय घेणार आहेत, हेच मीडियाच्या त्या बातमीतून सूचित होत होतं. आणि स्वतः सामंत त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस जर एकमेकांशी या पद्धतीनं एवढं घट्ट नातं ठेवून असते तर त्याच उदय सामंत यांच्यावर विशेषतः फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाविरुद्ध काल परवा ते पत्रक काढण्याचं काढण्याची त्यांना गरज उरली नसती. म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, उदय सामंत या तिघांना एकाच वेळी राजकीयदृष्ट्या अस्थिर करायचं, सनसनाटी निर्माण करायची, विनाकारण वाद उकरून काढायचे, ही केवळ सुपारी घेत मीडियानं पेरलेली बातमी होती आणि त्या पद्धतीनं जर सामंत काही निर्णय घेणार असतील तर या दिवसामध्ये त्यांना नक्कीच विशेषतः या काही अधिकाऱ्यां त्यांच्या खात्यातल्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध किंवा फडणवीसांच्या अप्रत्यक्ष विरोधात पत्र काढण्याची गरज पडली नसती. माझे अधिकार हिरावून घेतल्या जात आहेत या पद्धतीचं पत्रक काल परवा उदय सामंत यांनी विशेषतः आपल्या खात्याच्या विरोधात, थोडक्यात काय तर अप्रत्यक्ष त्यांनी ते पत्रक थेट मुख्यमंत्र्यांच्या विरोधात काढलं आहे. त्यात नेमकं काय घडलं आहे ते देखील तुम्हाला येथे सांगण्याची गरज आहे. पुन्हा ते सांगतो की यावेळचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस पूर्णतः बदललेले आहेत. म्हणजे दिल्लीत जाण्यापूर्वी नरेंद्र मोदी मुख्यमंत्री या नात्यानं त्या गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं वागायचे, बोलायचे, निर्णय घ्यायचे, डिट्टो मोदी आपल्या या राज्यात फडणवीस यांच्या रूपात या दिवसात तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ती तशी सुरुवात त्यांनी केलेली आहे. म्हणजे राष्ट्रात सर्वाधिक भ्रष्ट राज्य महाराष्ट्र हा जो भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये उंचावलेला ग्राफ काहीही करून फडणवीसांना जमिनीवर आणायचा आहे. त्यांचं ते स्वप्न आहे, त्यांनी ती तशी खाजगीत घेतलेली शपथ आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रत्येक खात्यावर वचक राहण्यासाठी काही सूचना केल्या आहेत. यापूर्वी कुठलाही एखादा मोठ्या खर्चांचा, बड्या बजेटचा निर्णय घेताना मंत्री, सचिव, प्रशासकीय, शासकीय अधिकारी परस्पर त्या पद्धतीचे निर्णय, विशेषतः त्यांच्या खात्याशी संबंधित जे जे दलाल आहेत त्या दलालांना थेट आपल्या कार्यालयात बसवून आणि त्यांना विचारून त्यांच्या सल्ल्यानं तो तो बड्या खर्चाचा निर्णय घेऊन मोकळे व्हायचे. त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये मग ते सरकार कुठलंही असेल पण आपल्या या राज्यामध्ये शासनातला दर्जा पूर्णतः घसरलेला आहे. अव्वाच्या सव्वा किंमत शासनाला विनाकारण दलालांना, कंत्राटदारांना मोजावी लागते आहे. त्यात केवळ मुठभर माणसं आपला आर्थिक फायदा मोठ्या प्रमाणावर करून घेत आहे आणि त्यावर वचक ठेवण्यासाठी हे कडक हेडमास्तर पुढे सरसावले आहेत. फडणवीसांना नक्कीच काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. त्यामुळे जर त्यांच्या नजदीक असलेल्या काही मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना किंवा जे सतत वावरतात त्या पद्धतीच्या नेत्यांना, दलालांना, कंत्राटदारांना जर फडणवीसांच्या या वागण्याचा फटका बसत असेल तर त्याचं त्यांनी वाईट वाटून घेता अजिबात कामा नये. कारण भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र जर करायचं असेल तर फडणवीसांना नक्कीच काही कडक पावलं उचलणं गरजेचं होतं. म्हणून त्यांनी त्या त्या खात्याच्या प्रमुखांना, सचिवांना, प्रसंगी मंत्र्यांना देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सूचना दिलेल्या आहेत की जर अमुक एखादा मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासंबंधीची नस्ती माझ्या नजरेखालून गेल्याशिवाय कुठलाही निर्णय तुम्हाला अंतिम ठरवता येणार नाही. आणि त्यामुळे बहुतेक मंत्र्यांचे किंवा शासनातल्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणाऱ्यांचे, दलालांचे, कंत्राटदारांचे धाबे दणाणले आहे किंवा ते नाराज आहेत. आपलं काळं उत्पन्न कमी होणार आहे याची चिंता त्यांना लागून राहिलेली आहे. त्यामुळे सामंत साहेब, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमच्या खात्याच्या भल्यासाठी फडणवीसांनी अप्रत्यक्ष त्या त्या अधिकाऱ्यांना सूचित केलेलं असल्यामुळे तुमचे अधिकार कुठेही गेलेले नाहीत, ते कोणीही हिरावून घेतलेले नाहीत. फक्त तुमच्या निर्णयावर कुठेतरी फडणवीसांचं मुख्यमंत्री या नात्यानं बारीक लक्ष राहणार आहे, ज्यातून आपल्या या राज्यात तुमच्या उद्योग खात्याची मोठी भरभराट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे कदाचित माहीत नसेल की फडणवीस आणि सामंत अलीकडे जेव्हा दावोसला जाऊन आले, तुम्हाला हे माहीत नसेल पण पुन्हा सांगतो की आपल्या या देशामध्ये जेवढे उद्योग किंवा गुंतवणूक परदेशातून होणार आहे. एकंदर ज्या रकमेची गुंतवणूक या देशात होणार आहे त्यातली निम निम्मे गुंतवणूक फक्त आणि फक्त या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होणार आहे. आणि जे काम फडणवीसांनी स्वतः त्या दावोसला जाऊन करून आणलेलं आहे त्याचा तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे. साहजिकच उद्योग खातं असेल, महसूल असेल, कुठलंही महत्त्वाचं खातं असेल, मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी यापुढे पूर्वीसारखं मस्तवाला वागून उगाचच गडबड करण्याचा प्रयत्न करू नये. कारण जे ऐकणार नाहीत, जे शिस्तीनं वागणार नाहीत, जे नियमबाह्य काम करतील त्यांच्या ढुंगणावर लात मारला जाईल, हे फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्या घेतल्या सांगितलं आहे. त्यामुळे निदान हा शेवटचा सरदार या नात्यानं आपण आता साऱ्यांनी फडणवीसांकडे अपेक्षा ठेवून बघण्यात नक्कीच अर्थ आहे. जर यावेळी फडणवीस काहीही करू शकले नाहीत, भ्रष्टाचार विरोधातला आपला लढा जर ते यशस्वी करून दाखवू शकले नाहीत, तर यापुढे महाराष्ट्राला या बिघडलेल्या परिस्थितीला कोणीही ताळ्यावर आणू शकणार नाही, हे मी तुम्हाला अगदी छातीठोकपणे सांगू शकतो. त्यामुळे फडणवीसांच्या पाठीशी साऱ्यांनीच उभं राहणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.